नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत. तर आजचा डिस्क्रिप्शन तुम्ही वाचलंच असतालाच. तर आज आम्ही करतो रायवळ आंब्याचा रायता. सगळ्यात पहिल्यांदा रायवळ आंबे साफ अगदी स्वच्छ धुवून घ्यावेत. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, काही रायवळ आंबे ह्यांका चीक जास्त असता, त्यामुळे असे आंबे सगळ्यात पहिल्यांदा एका टोप्यामध्ये पाणी घालून गॅसवरती दहा मिनिटं उकळून घ्यावेत. जास्त चीक असलेले आंबे उकळून घेतल्यामुळे त्याचा चिकाचा प्रमाण कमी होता. दहा मिनिटं उकळून झाल्यावरती गॅस बंद करून थंड झाल्यावरती हे आंबे सोलून घ्यावेत. उकडलेले आंबे सहजरित्या आपण सोलू शकतो. आमच्या घरामध्ये पाहुणे पकडून सध्या माणसं जास्त असत, त्यामुळे आम्ही रायता जरा जास्त बनवतो आणि आंब्याची क्वांटिटी जास्त घेतली. तुम्ही तुमच्या घरातील मेंबर्सप्रमाणे प्रत्येकी दोन असे आंबे घेऊन आंब्याचा रायता बनवू शकता. अशा प्रकारे सगळे आंबे अगदी व्यवस्थित सोलून घ्या. कधीकधी रायवळ आंबे जास्त करून हे आंबटच असतात. गोड प्रमाण कमी असल्यामुळे याच्यामध्ये थोडासा आपला गूळ पण घालूचा असा. गूळ ह्या तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकताय. आता आपण बघूया वाटण करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं असा. तर या ठिकाणी लाल मिरची पावडर घेतलेली असा, त्याच्यानंतर अगदी थोडीशी हळद, किसलेला ओला नारळाचा खोबरा, कढीपत्ता, जिरा आणि मोहरी. तुमका जर आवडत असेल तर तुम्ही हिंगाची फोडणी पण ह्या रायत्याक देऊ शकताय. आता ह्या सारण आपणाक मिक्सरला वाटून घेऊचा असा.
चला तर मित्रांनो, आता आपण ह्या रायत्याक फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी आपण गॅस पेटवून घेऊचो असा. त्याच्यानंतर आपणाक भांडा चुलीवर ठेवचा असा. तर आम्ही आज मातीच्या मडक्यामध्ये ह्या रायता बनवतलो. थोडासा तेल टाकून घ्या. त्या तेलामध्ये आपणाक फोडणी देऊची असा मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग यांची. रायता करतेवेळी नेहमी तडको एकदम कडक दिवचो असता. आता ह्या तडक्यामध्ये आपणाक हे आंबे सोडूचे असत. आंबे सगळे सोडून झाल्यावरती ह्या तडक्यामध्ये अगदी व्यवस्थित ही फोडणी ढवळून घेऊया. त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेलो असा तो ह्या आंब्यांमध्ये आपणाक टाकूचो असा. ह्या सगळा सारण अगदी व्यवस्थित ढवळून आपण चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया. ह्यो मसालो आणि आंब्याच्या पारी ह्या अगदी सारण सगळा अगदी व्यवस्थित ढवळून घेऊचा असा आणि आपणाक ह्याका एक पाच ते सात मिनटं उकळ येऊन देऊची असा. मातीच्या मडक्यामध्ये केलेली कोणती पण वस्तू एकदम मस्त चविष्ट लागता आणि त्याका एक प्रकारचो सुंदर सुवास पण येता. ह्या आंब्याच्या रायत्याचो येणारो सुवास मी आत्ता सध्या अनुभवू शकतोय, पण तुमका सुद्धा असा रायता खावचा असात तर कोकणात आमच्या घरी येवचा लागतला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आंब्याचा ह्या चविष्ट टेस्टी रायता तयार असा. मित्रांनो, ह्या आंब्याचा रायता माझी आई आज बनवत नसून माझी छोटी बहीण बनवता.
तर अशा प्रकारे आपली मालवणी पद्धतीमधली आंब्याचा रायता ही रेसिपी आज तयार असा. तुमका ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समधून कळवा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. नक्की ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा.